Ajit ji or Eknath ji, because of this question, Ajit ji or Eknath ji, who do you think is better at communicating?
Let me tell you frankly, uh, they should forgive me. Both are not communicative.
Okay.
Raut साहेब, आणखी महाराष्ट्रातल्या राजकारणातला एक विषय आहे. देवेंद्र फडणवीस यांनी परवा एक्सप्रेस अड्ड्याला दिलेली मुलाखत अनेक अर्थांना जास्त, ज्यात शरद पवारांचं कौतुक होतं, उद्धव ठाकरेंवर टीका होती वगैरे वगैरे. पण त्यातला आणखी एक असा मुद्दा आहे की त्यांनी आपल्या दोन सहकाऱ्यांच्या बाबतीतच एक विधान केलेलं आहे की अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे संवादात कच्चे आहेत असं त्यांनी म्हणताच एनसीपी अजित पवार गटातूनही एक प्रतिक्रिया आलेली आहे की देवेंद्र फडणवीस हे चार भिंती आठ मध्ये आठ हे जर बोलले असते तर बरं झालं असतं.
असं कोण म्हणताय?
त्यांच्या पक्षाच्या प्रवक्त्यांपैकी
बघा, असं आहे की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये ज्याला तुम्ही कम्युनिकेशन गॅप म्हणतो ती तर आहेच. एकनाथ शिंदे अजित पवार यांच्यातून विस्तव जात नाही हे सगळ्यांना माहिती आहे. आता अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे हे एका स्वतंत्र बेटावर उभे आहेत, अजित पवार दुसऱ्या टोकाला आहे आणि मिस्टर देवेंद्र फडणवीस एका ठिकाणी. तरी ती महायुती आहे, तरी ती महायुती. पण एकनाथ शिंदे यांचा संवाद उद्धव ठाकरेंच्या बरोबर असताना फार पक्का होता. आमच्याबरोबर त्यांचा संवाद फार चांगला होता. ते कोमात का गेले आहेत याचा तपास देवेंद्र फडणवीस यांनी करावा. त्यांच्यातली संवाद क्षमता का संपली? अजित पवार हे उद्धव ठाकरे यांच्या कॅबिनेटमध्ये उपमुख्यमंत्री असताना सगळ्यात उत्तम संवाद त्यांचा उद्धव ठाकरे साहेबांशी होता, असं ते उद्धव साहेब साहेबांचं म्हणणं आहे. मग आता या संवादामध्ये मिठाचा खडा का पडतोय त्यांच्या सरकारमध्ये? याचा अर्थ सगळं आलबेल नाही, सगळं व्यवस्थित नाही, जे दिसतंय ते सगळं बरोबरच आहे किंवा एका दहशतीपोटी आहे, भीतीपोटी आहे, एकत्र राहिलेले आहेत ते, आपल्यावर कारवाई होऊ नये, ईडीची फाईल उघडू नये म्हणून सगळे एकत्र आहे, बाकी काय
विषय उपस्थित केला. आज म्हणजे शरद पवारांचं जे कौतुक देवेंद्र फडणवीस यांनी मुलाखतीत केलेलं आहे त्यावर एनसीपीतून याही प्रतिक्रिया उमटत आहेत की आभार देवेंद्रजी, म्हणूनच आम्हाला शरद पवार साहेबांचा अभिमान आहे, आम्ही शरद पवार साहेबांचे कार्यकर्ते आहोत. फडणवीसांचंही कौतुक किंवा अभिनंदन केलं जाते एनसीपी शरद पवार गटाकडून.
करू द्या ना. शरद पवार या सगळ्यांपेक्षा मोठे आहेत. देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे असतील, त्यांच्या कौतुकाने काय पवार मोठे होत नाहीत, ते मोठेच आहेत, ते ते मोठेच आहेत, पहाड आहे.